राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. पनवेलचे लाडके आमदार आदरणीय प्रशांत दादा ठाकूर यांचं आगमन झाले. जरा जोरदार टाळ्याने आपण त्यांचं.
रिपब्लिकन पार्टी आठवले गटचे पनवेल तालुका अध्यक्ष विजयभाई पवार व अजय पवार युवा नेते तसेच रमाई महिला मंडळ प्रबुद्ध नगर व ग्रामस्थ मंडळ वावंजे यांच्या आयोजनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव, शालेय साहित्य वाटप, प्रेरणा देणाऱ्या भीमगीतांमुळे उपस्थित समाज बांधवांमध्ये आनंद पाहावयास मिळाला. विजयभाई पवार व अजय पवार यांच्याकडून उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक नितीन पाटील, रिपब्लिकन पार्टी आठवले गटचे राष्ट्रीय सरचिटणीस सुरेश बारशिंगे, प्रभारी मोहनीश गायकवाड, जिल्हा प्रवक्ते मोहन गायकवाड, कार्याध्यक्ष प्रभू जाधव, पनवेल शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्राध्यक्ष शहबाज पटेल, पॅराडाईज ग्रुपचे जितूभाई, मनसेचे पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील, वावंजेचे सरपंच म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश खैरे यांच्यासह विविध समाज बांधवांची व सामाजिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती व जनतेचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद जयंतीला लाभला.
तालुका अध्यक्ष मंगेश नेरुरकर यांचा देखील आम्ही सत्कार करीत आहोत. सर, यांचा देखील.
अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Taloja.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की. आज आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यासाठी आपल्या सर्वांचे सहकारी या ठिकाणी या ठिकाणी विजय पवार यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय आरपीआयचे बारशिंगेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे रुपेश धुमाळ, नितीनभाई पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे सुनील गोवारी, मंचावर उपस्थित असणारे आणि समोर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, सर्व उपस्थित सहकारी, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं विजय पवार आणि त्याचबरोबर रमाई महिला मंडळाच्या माध्यमातून जे सातत्यानं वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन हे या वावंजे गावात आणि या सगळ्या परिसरात करण्यात येत आहे, त्याबद्दल विजयभाई तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज एकाच वेळेला देशात आणि जगात सगळीकडे साजरी होते. बाबासाहेबांचा अभिमान तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे, कारण बाबासाहेबांच्या मुळं आज कितीतरी कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलेलं आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांचा विचार सगळ्यांपर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून आज भीमगीतांचा नजराणा आपल्या सर्वांसमोर या कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा होतोय. बाबासाहेबांच्या जीवनातील वैशिष्ट्य आणि बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या जीवनावरती केलेला परिणाम हा या गीतांच्या माध्यमातून व्यक्त होतो आणि म्हणूनच या अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी पुन्हा एकदा विजयभाई तुमचं, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असेच कार्यक्रम सातत्यानं तुमच्या माध्यमातून होत राहोत अशा शुभेच्छा या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
आपल्या सर्वांचे मुक्तिदाता परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांची ही जयंती ही खऱ्या अर्थानं आम्ही माणूस म्हणून जगू लागलो. आमदार साहेब, तुमच्या आमच्यासारखी सर्व माणसं की ज्यांना माणूस की माणूस पण नव्हतं, आम्ही तर दलित समाजातले जनावरांपेक्षा अत्यंत वाईट अवस्थेत जगलो, परंतु या उद्धारकर्त्यानं आम्हाला माणूस म्हणून आज पुनर्जन्म दिला. इतकं मोठं काम या जगामध्ये कुणीही केलेलं नाही. हजारो पिढ्या ज्यांच्या त्रासात होत्या, दुर्लक्षित होत्या, गावाच्या बाहेर होत्या, या सर्वांना आज बाबासाहेबांच्या कृपेनं, बाबासाहेबांच्या प्रेरणेनं, बाबासाहेबांच्या मार्गदर्शनामुळं आज या मुख्य प्रवाहात आम्ही आलो आहोत. बाबासाहेबांचे मानव तेवढे उपकार कमीच आहेत, ते आज भाषण करायची वेळ नाही, परंतु वेळ आली तर बाबासाहेबांनी काय काय आपल्यासाठी केलंय ते आपणा सर्वांना मी सांगेन. मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. या माणसामुळे आपण मोठे झालो आहोत. या माणसासाठी आपण आपला पूर्ण समाज, त्याचबरोबर सर्व हा देश, जेवढे जेवढे लोक आहेत, जेवढे जेवढे सर्वसामान्य लोक आहेत, ते सर्व लोक या बाबासाहेबांचे उपकृत झाले आहेत. आणि मी बाबासाहेबांना नमन करतो, आपल्या सर्वांच्या वतीने नमन करतो. जय भीम, जय भारत.